आपण पाहत आहात Action Maharashtra News.
येरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकासह सहाय्यक पोलीस निरीक्षक तडकाफडकी निलंबित. कल्याणीनगर अपघात प्रकरणी रोज नवनवीन माहिती पुढे येत आहे. तपासाच्या पहिल्या दिवसापासून पोलीस प्रशासनावर असलेली संशयाची सुई सदर अपघाताची माहिती पोलीस कंट्रोल रूम आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यास न देणाऱ्या दोन पोलीस अधिकाऱ्यांना आज तडकाफडकी निलंबित करण्यात आले आहे. अपघात घडल्यानंतर त्यांनी घटनेची माहिती पोलीस कंट्रोल रूम आणि संबंधित वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना देणे गरजेचे होते, मात्र त्यांनी माहिती दिली नाही. त्यामुळे आज पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल जगदाळे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांना निलंबित करण्यात आले आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.